नमस्कार मित्रांनो, पाहू शकता आज आपला ग्लास म्हणजेच छोटा सर्जा आठ हजार पाचशे सलग चालू सीझनच्या दुसऱ्या बिंजोरच्या गुलाचा मानकरी झालेला आहे. तर मित्रांनो, त्यांनी आज आपल्या सरांचं देखील नाव चाललं, नक्कीच याचा बॅनर देखील तुम्हाला सर्व व्हॉट्सअप ग्रुपवर पाहायला भेटेल. अ, तर आपल्यासोबत अ, नेहमीच मी सांगत असतो आणि मीच सर्व काही गोष्टी सांगत असतो, परंतु आज आपले जवळचे मित्र सौरभ शेठ आपल्याला थोडक्यात माहिती देणार आहेत. सौरभ शेठ, नमस्कार.
नमस्कार शेठ.
अ, काय सांगाल आज आपला गुलाल झाला त्याच्याबद्दल?
अ, आम्हाला फार आनंद आहे की आज आमचा गुलाल झाला. आम्हाला असं वाटलं होतं की आमचा गुलाल कुठेतरी होणार नाही, कारण का आम्ही वासराच्या ह्याच्यात बोलायला गेलं तर आम्ही खूप मोठीच गाडी पकडली होती, पण आम्हाला आमच्या छोट्या सर्जावर फार विश्वास होता आणि त्यांनी आमचा विश्वास कुठे कमी करून दिला नाही आणि आम्हाला गुलाल मिळवून दिला. आम्हाला फार आनंद आहे.
अ, शेठ, पायऱ्याबद्दल काय सांगाल? आजचं नियोजन वगैरे कसं काय?
अ, आजचं नियोजन अ, तर आपले मित्र आहेत सुदर्शन म्हणून, त्यांनी आपल्या बैलाचं आज नियोजन केलं होतं. उत्कृष्ट नियोजन केलं होतं, चांगलं नियोजन होतं. त्यांचं बैल अ, त्या बैलाचं नाव सुलतान आहे.
सैतान, सैतान, सैतान.
साय- त्या बैलाचं नाव सैतान आहे. तो पण पब्लिकला खूप छान बैल पळतो, त्याच्यामुळे आपल्याला आज गुलाल भेटलेला आहे. आम्ही आनंदी आहे.
आणि काय सांगाल आज आपल्या सर्जाचा म्हणजेच ग्लासचा सरांच्या नावाने सलग दुसरा बिंजोडचा गुलाल, त्याबद्दल काय सांगाल?
अ, सरांचं बोलायला गेलं तर या बैलगाडा क्षेत्रामधली एकदम कायम आठवणीत राहणारी व्यक्तिमत्व होतं सर. आणि सरांचं नाव आज कुठेतरी अ, बै- बैलगाडा क्षेत्रामध्ये कुठेतरी कमी होत चाललं आहे. त्यासाठी आम्ही हा पुढाकार घेतलेला आहे की आम्ही सरांचं नाव पुढे या बैलगाडा क्षेत्रामध्ये अजरामर ठेवू, याचा आम्ही पुरेपूर प्रयत्न करू. जोपर्यंत आम्ही या बैलगाडा क्षेत्रामध्ये आहे, तोपर्यंत आम्ही सरांचं नाव अजरामर ठेवणार.
आणि कुठेतरी सरांच्या दावणीचा आवडता नंबर म्हणजे आठ हजार पाचशे कुठेतरी कमी दिव- कमी दिसत होता आपल्याला मैदानामध्ये, परंतु तोच निखिल आपल्या नंदीवरती असेल तर काय सांगाल त्याच्याबद्दल?
अ, नक्कीच अ, सरांचा आठ हजार पाचशे हा नंबर आम्ही प्रत्येक नंदीवरती टाकतो, प्रत्येक नंदीवरती. आणि हा जो आठ हजार पाचशेचा नंबर आहे हा आम्ही प्रत्येक अड्ड्यामध्ये आम्ही दाखवून देणार की तेव्हाही सर काय होते आणि आत्ताही सर नसतानाही सरांची काय आहे अड्ड्यामध्ये, हे आम्ही नक्कीच दाखवून देणार सगळ्यांना.
आणि त्याचबद्दल आपला पहिला देखील गुलाल झाला होता, म्हणजे आता सलग आपले दोन मैदान झाले, दोन्हीच्या दोन्ही मैदान आपले गुलाल झाले. ह्याच्या अगोदर देखील आपला पैरा झाला होता, तर त्या पैरा आणि त्या मैदानाविषयी काय सांगशील?
अ, ते पण मैदान आपलं अंजपमध्येच झालं होतं आणि आपल्याला आपलेच मित्र आहेत अ, रुपेश गवली म्हणून, त्यांचा कर्जत केसरी जेव्हा झाली तेव्हा तेव्हा त्यांचा बैल होता लारा म्हणून, तो गट पास झाला होता. पण त्यांनी आपल्याला एका फोनवरती आपल्याला बैल दिला. त्यांचं पण मी मनपास अ, त्यांचं पण मी धन्यवाद करतो. अ, तेव्हाही गाडी खूप छान पळाली. तेव्हाही आम्ही आम्हाला असं वाटलं होतं, आम्ही आमच्या बैलाचा नाही फेरा काढला नाही काही, आम्ही डायरेक्ट गेलो मैदानामध्ये, कारण का आम्हाला आमच्या बैलावरती विश्वास होता, आम्हाला आमच्या सरांच्या नावावरती विश्वास होता की आमचं कुठे गुलाल पडणार नाही. पण एक उत्कृष्ट गाडी पळाली, तेव्हाही आमचा छान गुलाल झाला, आम्ही आनंदी आहे.
आणि सर्वात जास्त आता श्रेय जर आपण द्यायला जातो तर आपण लोक दोघं मुंबईला असतो, परंतु इथं जे सांभाळ करतात त्यांच्याबद्दल काय सांगशील?
इथे जे सांभाळ करतात, तुम्हाला एक गोष्ट खरी सांगायला गेलो ना तर आम्हाला एक बोलायला गेलो ना, आम्हाला देवापेक्षा चांगली व्यक्ती भेटलेली आहे, आमचे मामा.
आमच्या मामांचं एवढं भारी आहे ना, आमच्या बघू शकता तुम्ही बैलाकडेही बघू शकता, राहणीमान बैलाचं कसं काय कामांचं इथेच आहे. आमच्या रणजित सरांचं नाव अजरामर ठेवण्यासाठी तेही खूप मेहनत घेत आहेत. आज आम्ही असतो दोघंही मुंबईमध्ये आणि मुंबई आज आपली सगळी बैलं असतात इकडे कर्जत भागामध्ये, वावे वावे नावाचं गाव आहे, तिथे आपण सगळी बैलं ठेवतात. आम्हाला मामाच्या रूपामध्ये देव माणूस भेटलेला आहे. तुम्हाला एक खरी गोष्ट सांगतो मित्रांनो,
हा. आणि त्याचबद्दल आपले बारके मामा असतील त्यांबद्दल त्यांच्याबद्दल काय सांगशील?
तेही त्यांच्या त्यांच्याबद्दल पण सांगशील तेवढं कमीच आहे. तेही छान आहेत ते म्हणा, नाहीतर आमचे एक मित्र आहेत कल्पेश मसे, तेही खूप छान आहेत. आम्हाला एकदम जीवाला जीव देणारी माणसं भेटली.
आणि आपला सर्वांचा लाडका सुदर्शन ड्रायव्हर आज गाडीवर बसलेला, त्याबद्दल काय?
सुदर्शन ड्रायव्हरबद्दल सांगायचं म्हटलं तर कर्जत भागामधील, खोपोली भागामधील सर्वात उत्कृष्ट ड्रायव्हर आणि आमच्याच घरचा जॉकी आहे.
आणि आपला घरचाच जॉकी आहे काय?
मग आम्हाला त्याच्यावर पूर्ण पूर्ण विश्वास आहे की आमची आमची आम्हाला कधी गुलाल नाही भेटणार असं होतच नाही. जेव्हा जेव्हा तो गाडीवर बसला तेव्हा तेव्हा आम्ही घरी गुलालातच आलेलो आहोत.
आणि आपले सर्व लहान पोरं असतील त्यांच्याबद्दल काय सांगशील? कारण कुठेतरी बघ आपली लहान पोरं आहेत म्हणून आपण मैदानात बिंदास जातोय आज.
आमची लहान पोरं तर काय तुम्ही बघू शकता, ही आहे तिकडे अजून आहेत, आता दोघंच आहेत. तर अशी अड्ड्यात आपल्या खूप जण असतात आणि सगळी लहान लहान पोरं आहेत. आपल्या सगळ्या लहान लहान पोरांचं एक नियोजन असतं.
आणि नक्कीच कुठेतरी सरांचं नाव देखील आता इथून पुढे आपल्याला अजून दिसता येईल. आणि त्याच आपला ग्लास अजून किती नंदीत आपल्या दावणीला
अजून ग्लास सोडलं तर आपल्याकडे सुंदर आहे, सरांचं सर्वात आवड आवडीचा सुंदर आहे. परत आपल्याकडे अजून एक बैल आलेला आहे रावल्या म्हणून, आणि अजून एक आपल्याकडे बैल आहे तो तर तो तर खूप वासरू छान आहे, त्याचं नावच आम्ही एवढं मस्त ठेवलंय चिकू म्हणून.
वासरू.
<laughs>
आणि आपल्या सर्वात आपल्या लाडक्या बहिणी असतील घरी ज्या ग्लासची आवडतीने वाट बघत असतात, त्यांच्याबद्दल पण काय सांगाल?
आमच्या आवडत्या बहिणी म्हणजे एक आहे संचिता म्हणून, अजून एक जागृती म्हणून. त्या एवढ्या छान आहेत की कोणत्याच बैलाला हे करत नाही, सगळ्या बैलांवरती आईसारखी माया ठेवतात. खूप छान.
तर अजून कुठली गाडी वगैरे पकडायची वगैरे काय अपेक्षा वगैरे?
आम्हाला नक्कीच, मी तुम्हाला नाव सांगत नाही, पण आम्हाला एक गाडी पकडायची आहे आणि आम्हाला ती गाडी रणजित सरांच्या नावावरतीच मारायची आहे, पण आम्ही ती पकडणार आणि ती आम्ही शंभर टक्के मारणार.
लवकरच ते पण स्वप्न पूर्ण होईल.
लवकरच ते पण स्वप्न पूर्ण करणार, आमचेही आणि समोरच्याचेही स्वप्न पूर्ण करणार.
तर काय, तर चला धन्यवाद मुलाखत दिल्याबद्दल. अजून काय तुम्हाला दोन शब्द सांगायचे आहेत?
धन्यवाद.